तीस जून रोजी ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन Pune शहरामध्ये होत आहे. यामध्ये वाहतुकीवरती बऱ्यापैकी ताण येतो आणि बरेचसे रस्ते बंद होतात. तर सर्वप्रथम मी पुणेकरांना एक विनंती करतो की तीस तारखेला आणि विशेषतः दोन तारखेला, म्हणजे ज्यावेळेला पालख्यांचं प्रस्थान होणार आहे, या दोन दिवसामध्ये वाहनाचा वापर कमीत कमी करावा. शहरामधले रस्ते बंद असतील आणि मग तुम्हाला प्रवास करताना निश्चित त्याचा त्रास होईल. तरीसुद्धा वाहतूक शाखेकडून दरवर्षीप्रमाणे असे नियोजन करण्यात आलेलं आहे की ज्यावेळेला आवश्यक आहे, ज्यावेळेला दिंड्या पालख्या येत आहेत, फक्त त्याच वेळेला रस्ते बंद केले जातील. तुकाराम महाराजांची पालखी ही पिंपरी चिंचवडमधून बोपोडी मार्गे इंजिनिअरिंग कॉलेज आणि मग तिथून पुढे फर्ग्युसन कॉलेज मार्गे लक्ष्मी रोड मार्गे आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जाणार आहे. ज्ञानेश्वर माऊलींचं आगमन हे कळस फाटा म्हणजे आळंदी बाजूनी Pune शहरामध्ये होणार आहे आणि तिथून मग संगमवाडी रस्त्याने पाटील इस्टेट, पुन्हा संचेती फर्ग्युसन कॉलेज रोड आणि पुन्हा लक्ष्मी रोडने ती पालखी मुक्कामाच्या ठिकाणी जाते. सर्वसाधारणपणे सकाळी सहा वाजल्यापासून विश्रांतवाडी म्हणजे आळंदी रोड आहे हा बंद व्हायला सुरुवात होणार आहे. टप्प्याटप्प्यानं हे बदल केले जातील आणि टप्प्याटप्प्यानं रस्ते बंद होतील. शक्य तेवढे रस्ते चालू ठेवण्याचा सुद्धा प्रयत्न असेल. यावर्षी वाहतूक पोलिसांनी नियोजन करत असताना गुगल बरोबर एक टायअप केलेला आहे आणि गुगलला आता आम्ही ॲडव्हान्स इन्फॉर्मेशन देऊन ते रस्ते बंद होतील. सर्वसाधारणपणे असं होतं की गुगल हा पब्लिकच्या डेटावरती त्यांचे जॅमिंग्स किंवा रस्ते बंद हे दाखवायला सुरुवात करते, पण यावेळेला रस्ते बंद करण्यापूर्वी वाहतूक पोलिसांना याची माहिती असल्यामुळे वाहतूक पोलीस ही माहिती गुगलला देतील आणि गुगल आधीपासून ते एरियाज रेड करायचा प्रयत्न करेल. Pune पोलीस आणि वाहतूक पोलिसांच्या सोशल मीडिया ली वरती एक लिंक सुद्धा आम्ही देतोय. या लिंकवरती जी येणाऱ्या पालखी आहे तर त्याचं पहिलं टोक आणि शेवटचं टोक याची माहिती सुद्धा आपल्याला मिळेल, जेणेकरून तुम्हाला तुमचं जर्नी प्लॅन करता येईल. जसं जसं शेवटचं टोक पुढं जाईल तसे मागून रस्ते खुलत जातील आणि पुढचं टोक ज्या वेळेला एंटर करायला लागेल त्याच्या पुढचे दोन रस्ते हे खबरदारीचे उपाय म्हणून बंद करण्यात येतील. तरी पुन्हा एकदा मी सर्व वाहन चालकांना विनंती करतो की आपण शक्यतो तीस तारखेला वाहनाचा वापर कमीत कमी करावा आणि ज्या रस्त्यावरून पालख्या जाणार आहेत त्या रस्त्यावरून जाणं टाळावं. नमस्कार.